दराडे ते उभे आहेत आणि महायुतीचे उमेदवार म्हणून ती खास करून आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की त्यांना ह्यावेळेस आपण पूर्णतः मदत करायची आहे. खरं तर इलेक्शन आलं की मतांसाठी काही सांगायचं आणि नंतर काही करायचं नाही, असा आपला एक पारंपरिक अनुभव आपण पाहतो. मी तुम्हाला या निमित्ताने एकच सांगेल, जरी किशोर भाऊ दराडे उभे आहेत तिथं शिक्षकांच्या संदर्भात त्यांचा मागचा कार्यकाळातला अनुभव आपण बघितला. अनेक विषयांवर त्यांनी स्वतः पाठपुरावा करत शिक्षकांसाठी जो न्याय देण्याचा प्रयत्न केला तो आपल्या डोळ्यासमोर तर आहेच. परंतु मी व्यक्तिशः जरी माझा शिक्षक मतदारसंघ नसला परंतु शिक्षकांच्या प्रश्नासाठी माझ्याकडे आलेला कुठल्या शिक्षकाला परत पाठवलं असं तुम्हाला कधीही सांगायला मला असं लक्षात आलं नसेल. इथं साळुंके सर वगैरे सगळे संघटनेचे पदाधिकारी आहेत, वीस चाळीस साठ वाल्यांना तुम्ही विचारा, अगदी त्यांनाही वाटलं असेल की एक तर याच्या घरात दहा पाच लोक, याचे भाऊ, याच्या घरातले काहीतरी दहा पाच लोक वीस चाळीस मध्ये अडकले आहेत, एक तर ह्या आमदाराची संस्था असेल, सचिवातल्या इतक्या वेळेस गेल्यानंतर तर खालच्या लोकांचा कायमचा एक स्वभाव असतो, मंत्रालयात जो कोणी चकरा मारतो तो स्वार्थाशिवाय मारत नाही. मी इतक्या वेळेस तिथे गेलो आणि या सगळ्या घटनेचे आपले बरेचसे शिक्षक साक्षीदार आहेत. माझ्याकडे आमचा एक सहकारी इथं बसलाय, त्याला तुम्ही विचारा, त्रुटीच्या पुरत्या संदर्भात मी त्याच्यासाठी सात आठ वेळेस गेलो. मंत्रालयातला महाराष्ट्रातला असा एकमेव मी आमदार असेल की ज्याला जात पात गट धर्म पक्ष याही पलीकडे माणसाची अडचण आली त्याला मंगेश चव्हाण मंत्रालयात हजर असतो. मी तुम्हाला फार सांगत नाही, माझा अनुभव ज्यांनी घेतला असेल त्यांना तुम्ही विचारा. अगदी तुम्ही जसं तासिका बेसिसवर काम करतात बारा ते पाच तसा आमदार आहे. मंत्रालयात पाच पाच सहा सहा तास एक एका गोष्टी मागे मी फिरतो. त्यामुळे आज मतदारसंघात जे चित्र उभं राहत आहे विकासाचं, हे असं रात्रीतनं उभं राहिलं नाही. मी जर एखादी जबाबदारी घेतली ती जबाबदारी पार पाडतो. किशोर भाऊंना तुम्ही मतदान करताय, तुम्ही चिंताच करू नका, तुम्हाला किशोर भाऊ दराडे तर मदत करतीलच, परंतु माझी जबाबदारी आहे की तुम्ही त्यांना फक्त लीड द्या, तुमचे कामं असते तर मी इथं बसलेला आहे. कुठल्याही शिक्षकाला आडी अडचणीच्या काळात किशोर भाऊंनी मदत करण्यासोबत तुमचा हक्काचा आमदार इथं राहणार आहे आणि या महायुतीच्या उमेदवाराला आपण निवडून द्यावं. खरं तर आता असं करू तसं करू, ईपीएस करू, परत वीसचं चाळीस, चाळीसचं साठ, जे काही केलंय ते कोणी केलंय कसं केलंय तुम्हाला माहिती आहे. आता फार काही मोठमोठ्या गोष्टी त्या मी काही सांगत नाही. आणि ज्या गोष्ट होण्याच्या पहिले सांगण्यात काही मला अर्थही वाटत नाही. तुम्हाला एकच सांगतो, आजवरचा तुम्ही अनुभव पाहिला की ज्या ज्या गोष्टींमध्ये मी सहभाग घेतला, मी माझे सहकारी असतील, मंत्री असतील, देवेंद्रजी असतील, सीएम साहेब असतील, यांच्याकडे कायम पाठपुरावा करून आपण कायम प्रयत्न केला. शिक्षकांच्या संदर्भात तुमचा अंशतः अनुदानित शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, वित्तमंत्री, राज्याचे मुख्य सचिव, संबंधित विभागाचे अधिकारी यांची एक तात्काळ तुमची बैठक घेण्याची एक मागणी आहे. काल मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं, त्यांच्याशी मीही बोललो की साहेब हे मास्तर लोक असे हे कोणाकडनं पगडत नाहीत. पण मलाही एक अनुभव आहे, माझा सुरुवातीचा कार्यकाळ आणि आजही आमचे निकम सर अध्यक्ष, दुसऱ्या आमच्या ताई शिक्षक अध्यक्ष, आमचे भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वात जास्त शिक्षक लोक सोबत आमचे काम करतात. आणि अगदी माझं बालपण जे की चव्हाण सर इथं होतं, आता मी कुठेतरी पाहिलं आप्पा इथं आहेत, माझे असे कितीतरी शिक्षक आहेत की माझं अगदी हिंगोण्यातलं बालपण जर तुम्हाला सांगायचंच म्हटलं, मित्रांमध्ये कमी शिक्षकांमध्ये जास्त गेलंय. त्याच्यामुळे काही का असेना मी शिक्षकांची एक कार्यपद्धती, त्यांचं वागणं अगदी जवळून पाहिलंय. तुम्ही काही काळजी करू नका. तुमच्या मागण्यांच्या संदर्भात टप्पा अनुदानाच्या अंशतः जे जे अनुदेय पदांना पदशी आहे त्या संदर्भातलं अनुदान मंजूर करणे व जुन्या नैसर्गिक अनुदान सूत्रानुसार वेतन लागू करण्यासंदर्भातचा प्रस्ताव हा आपण शिक्षण विभागाकडून बोलू. त्यातल्या काही निश्चित त्रुटी असतील किंवा सहा फेब्रुवारीच्या दोन हजार तेवीसचा जो शासनाचा निर्णय होता त्या विषय असेल तुमचा, बघा तुम्हाला एका वाक्यात जर गावठी भाषेत सांगायचं म्हटलं ना, तुम्हाला मी आता काहीच सांगत नाही बाकीच्या ह्या गोष्टी. तुम्ही किशोर दराडेंना निवडून द्या, तुम्हाला तिथं जायची गरज नाही, मी तुमच्यासाठी इथं बसलेला आहे. तिथं किशोर भाऊ राहतील यात काही शंकाच नाही. तुमचा शिक्षकांचा आमदार जरी किशोर भाऊ असले, परंतु तुमचा दुसरा आमदार मंगेश चव्हाण आहे. तिथे आपण सगळं लक्ष घालू. माझ्याकडे जे जे शिक्षक आले असतील तुम्ही त्यांना विचारा या विषयाच्या संदर्भाने राज्याला किती पैसे लागतायत. त्या आंदोलनाच्या पहिल्यापासून मी प्रत्येक ठिकाणी भाग घेतला आणि आजवर मी सांगतो म्हणून नाही, चाळीसगावचे शिक्षक सहज माझी बाजू घेतील. तुम्ही महाराष्ट्रातल्या बऱ्याच शिक्षकांना विचारा की तुम्हाला चाळीसगावच्या आमदाराने मदत केली का नाही केली. कोतवालांचा प्रश्न तुम्ही बघा, चाळीसगावचे कोतवाल सोडा, तुमचा महाराष्ट्रात कुठेही कोतवाल असेल त्याला विचारा. आज प्रत्येक कोतवाल म्हणतो की आम्हाला जर मानधन वाढलं असेल तर या चाळीसगावच्या आमदाराने वाढवलं. पोलीस पाटील मागच्या वेळेस ग्रामपंचायतचे संगणक परिचारांचा मी तीन दिवसापूर्वी त्यांचा आपण तीन हजार वाढवण्याचा निर्णय केला. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह फाईलच्या संदर्भात तुम्हाला फार सांगत नाही मी, तुम्हाला मागच्या दहा दिवसापासूनची एक फाईलचं फक्त एक उदाहरण सांगतो. आपल्या चाळीसगावला कुठली रेल्वे थांबत नव्हत्या. पॅसेंजर एक महाराष्ट्र टाइम्स, महाराष्ट्र एक्सप्रेस यांच्या सगळ्या वेळा बदलल्या होत्या. तुम्हाला याचसाठी सांगतोय की कामाची पद्धत एकदाची ज्याला लक्षात आली की काम कसं करायचं ते तुम्ही माझ्याकडे सोडा.